मित्रांनो नमस्कार. नवीन घडामोडी या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, सुप्रीम कोर्टात आज म्हणजेच 12 जानेवारी 2021 रोजी शेतकरी आंदोलनाशी संबंधित दाखल असलेल्या याचिकांवर एकत्रितपणे सुनावणी झाली. मागील 1.5 महिन्यापासून दिल्लीच्या सीमेवर केंद्र सरकारने बनवलेल्या 3 कृषी कायद्यांविरोधात शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू आहे. आज या प्रकरणात सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयाने मोठा निर्णय दिला आहे. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने कृषी कायद्यांच्या संबंधित पुढील आदेश होईपर्यंत तीनही कृषी कायद्याच्या अंमलबजावणीला स्थगिती ही दिली आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, कोर्टाने कृषी कायद्यांबाबत चर्चेसाठी 4 सदस्यांची समिती स्थापन केली आहे आणि निर्माण झालेली कोंडी सोडवण्यासाठी शेतकरी संघटना आणि सरकारमध्ये चर्चा करण्यासाठी ही समिती असणार आहे. मित्रांनो, ही समिती कृषी कायद्यांविरोधात शेतकऱ्यांच्या तक्रारी ऐकून घेणार आहे. यातच मित्रांनो, वकील ML Sharma यांनी केंद्र सरकारने बनवलेल्या कृषी कायद्यांना सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले आहे. न्यायालयाने स्थापन केलेल्या कुठल्याही समितीसमोर शेतकरी हजर होणार नाही असे शेतकऱ्यांनी सांगितल्याचे वकील ML Sharma यांनी न्यायालयाला सांगितले आहे. मात्र मित्रांनो, सरन्यायाधीशांनी कायद्याच्या वैधतेची तसेच नागरिकांच्या जीवाची आणि नागरिकांच्या संपत्तीची आम्हाला चिंता आहे, आमच्याकडे जे अधिकार आहेत त्या अंतर्गत आम्ही समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. कायद्याला स्थगिती देणे आणि समिती स्थापन करणे हा त्यापैकीच एक अधिकार आहे असे म्हटले आहे. त्याचप्रमाणे आम्ही समिती स्थापन केली तर त्यामुळे आमच्यासमोर नेमकं चित्र हे स्पष्ट होणार आहे. शेतकरी त्या समितीकडे जाणार नाहीत असा युक्तिवाद आम्हाला ऐकायचा नाही. आम्हाला समस्या सोडवायची आहे. शेतकऱ्यांना अनिश्चित काळासाठी आंदोलन करायचे असेल तर ते करू शकतात. तसेच कोर्टाने म्हटले आहे की शेतकऱ्यांचं आंदोलन आम्हाला थांबवायचं नाही, शेतकरी आंदोलन सुरू ठेवू शकतात, आम्ही कोणालाही निदर्शन करण्यापासून रोखू शकत नाही. म्हणजेच मित्रांनो, सुप्रीम कोर्टाने या ठिकाणी हे जे 3 कृषी कायदे आहेत यांना टेम्पररी स्थगिती ही दिलेली आहे. मित्रांनो, हे कायदे रद्द केलेले नाहीत, परमानंट यांना स्थगिती दिलेली नाही. हे कायदे मित्रांनो टेम्पररी स्थगिती यांना दिलेली आहे आणि 4 सदस्यांची जी समिती मित्रांनो स्थापन केलेली आहे त्या समितीसमोर शेतकरी हे ज्या कायद्यांना विरोध करताहेत त्यांचं म्हणणं या ठिकाणी ऐकून घेतलं जाणार आहे आणि त्यातून तोडगा हा काढला जाणार आहे. आणि मित्रांनो, मग ह्या 4 सदस्यांची जी समिती आहे तिच्या अहवालानंतर पुढील निर्णय हे घेतले जाऊ शकतील. म्हणजेच मित्रांनो, केंद्र सरकारने शेतकऱ्यांना जर आंदोलन करायचं असेल तर त्यांना त्यापासून रोखलेलं नाही, ते आंदोलन सुरू ठेवू शकतात. तर अशा पद्धतीचा मित्रांनो सर्वोच्च न्यायालयाने निकाल हा या ठिकाणी दिलेला आहे.
आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्की आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज वेळोवेळी मिळवण्यासाठी या चॅनलला जर अद्याप तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा आणि त्याचप्रमाणे सबस्क्राईब शेजारच्या बेल आयकॉन बटनवरती देखील नक्की क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो.